स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कर्जत टाकवे येथे अपार इंडस्ट्रीजमधून चोरी झाल्याची घटना समोर आली आहे. अज्ञात चोरट्यानं येथील कंपनीच्या मोकळ्या जागेत ठेवलेले विद्युत ॲल्युमिनियमचे साहित्य चोरून नेलेत. साधारण 1,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हा अज्ञात चोरट्यानं रात्रीच्या सुमारास चोरून नेलाय. याबाबत येथील फिर्यादी कर्मचारी यानं कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली आहे. कर्जत पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या कडाव टाकवे येथे अपार इंडस्ट्रीज या नावानं कंपनी सुरू आहे. अपार इंडस्ट्रीजच्या स्टोअरच्या मोकळ्या जागेत विद्युत उपकरण असलेले ॲल्युमिनियमचे साहित्य ठेवले होते. यामध्ये प्लेट्स, वायडिंग तार, पीपी रोपवे, पीए रॉड्स यांसह आणखी काही किमती साहित्य ठेवण्यात आले होते. दरम्यान हे किमती साहित्य 26 जुलैच्या दरम्यान रात्रीच्या सुमारास चोरीला गेलेलं आहे. अज्ञात चोरट्यांनी हे साहित्य आर्थिक फायद्यासाठी चोरून नेलंय. याबाबत अपार इंडस्ट्रीज कंपनीत खोपोली येथील राहणारे राजेश कुमार लाल बहादूर मेहता हे काम करत असून साहित्य चोरी प्रकरणात मेहता यांनी कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेत याबाबत तक्रार दिली आहे. साधारण 1,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हा अज्ञात चोरट्यानं चोरला असल्याचं सांगण्यात आलंय. याबाबत कर्जत पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर्ड नंबर 204/2024, भारतीय न्याय संहिता 2023 303(2) प्रमाणे अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस हवालदार स्वप्नील येरुणकर हे करत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.